नमस्कार शेतकरी बंधूंनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 25 डिसेंबर 2023. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7492 रुपये, किमान दर आलेत 7000 रुपये आणि सरासरी दर आलेत 7246 रुपये. तर पुढील पीक आहे करडई, जात आहे सफेद, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 4000 रुपये, किमान दर आलेत 4000 रुपये आणि सरासरी दर आलेत 4000 रुपये. तर पुढील पीक आहे गहू, जात 2189, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 4100 रुपये, किमान दर आलेत 2350 रुपये आणि सरासरी दर आलेत 2967 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 3600 रुपये, किमान दर आलेत 2498 रुपये आणि सरासरी दर आलेत 3029 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 4501 रुपया, किमान दर आलेत 3500 रुपये आणि सरासरी दर आहेत 3875 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे हायब्रिड, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 2000 रुपये, किमान दर आहेत 1499 रुपये आणि सरासरी दर आलेत 1778 रुपये. पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 9401 रुपया, किमान दर आलेत 8851 रुपये आणि सरासरी दर आलेत 9192 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 9941 रुपये, किमान दर आलेत 8800 रुपये आणि सरासरी दर आलेत 9587 रुपये. पुढील पीक आहे धने, जात आहे लोकल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 6102 रुपये, किमान दर आलेत 6102 रुपये आणि सरासरी दर आलेत 6102 रुपये. तर पुढील पीक आहे राजमा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 3100 रुपये, किमान दर आले आहेत 3100 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 3100 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 4868 रुपये, किमान दर आले आहेत 4400 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 4812 रुपये. पुढील पीक आहे हरभरा, जात आहे डंकी. प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 5000 रुपये, किमान दर आले आहेत 5000 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 5000 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण येईल आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 5051 रुपये, किमान दर आले आहेत 4500 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 4791 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.